नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
सर, सध्या नारपार संदर्भात मोठी चर्चा चालू आहे, आंदोलन सुरू आहे. नेमकं काल मंत्रिमंडळ बैठक देखील झाली, त्याच्यात काही तोडगा निघाला, काही चर्चा झाली.
आपण बघितलं असेल की मालेगाव आपलं गिरणा खोरं असेल, तापी खोरं असेल, या भागासाठी वरदान ठरणारा हा नारपारचा प्रकल्प गेल्या 35-40 वर्षापूर्वी तत्कालीन गिरणा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय TR Pawar साहेब यांनी या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये सुतोवाच केलं आणि पश्चिम वाहिनी ज्या नद्या आहेत, मग त्याच्यामध्ये नार असेल, पार असेल, अंबिका असेल, औरंगा असेल, हे समुद्राला वाहून जाणारं पाणी पश्चिम वाहिनी नद्यांचं पूर्व वाहिनी जर केलं तर या दुष्काळी भागाला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि तेव्हापासून अनेक लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, या भागातले नागरिक असेल, जनता असेल, यांनी वेळोवेळी याचा पाठपुरावा केला. मी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांचा आभार व्यक्त करतो की या भागाला नवसंजीवनी देणारा हा प्रकल्प सुमारे 7,500 कोटी रुपयाचा, त्याला मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी मान्यता दिली, त्याचा शासन निर्णय पण निर्गमित केला आणि या माध्यमातून या दुष्काळी भागाला मोठा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. मग त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा होणार आहे, शेतीच्या पाण्याची व्यवस्था होणार आहे आणि उद्योगासाठी सुद्धा पाणी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि हे प्रकल्प करीत असताना ज्या भागातनं हे पाणी वळवलं जाणार आहे सुरगाणा, तर त्या भागातल्या स्थानिक शेतकऱ्यांनाही त्याच्यामध्ये पाणी उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून नाशिक जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल, या दोन्ही जिल्ह्यांच्या अनेक तालुक्यांना या ठिकाणी याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून सर्व नागरिकांच्या वतीने मी महायुतीच्या शासनाचा आभार व्यक्त करतो.